आज मुंबईच्या आझाद मैदान येथे अकोल्याचे रविराज मोरे हे आपल्या पत्रकारांच्या विविध मागण्यासाठी इथं आंदोलनाला बसलेले आहे. यासाठी विशेष करून आम्ही अकोल्याहून लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटना याचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे संजयभाऊ देशमुख, तसेच आमचे मनोहररावजी मोहोळ आणि आमचे सहकारी देशमुख साहेब इथं या उपोषण मंडपाला भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा या जाहीर पाठिंबा देत असताना एक लक्षात येते की एकीकडं शासन, प्रशासन, सामान्य नागरिक हे पत्रकाराला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानतात, परंतु ह्या आधारस्तंभाला आज पेंडाल टाकून बसावं लागतं, ही दुर्दैवी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. एकीकडे शासन किंवा सरकार हे सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांचा विकास करण्याची भाषा करते आणि साध्या छोट्या छोट्या मागण्यासाठी पत्रकारांना उपोषणासाठी या आझाद मैदानावर भेटणं लागते, बसणं लागते, ही खूप चुकीची किंवा खंताची बाब आहे. आणि आम्ही येताना इथं एक नवीन प्रकार पाहिला की इथं जे नाव या मैदानाचं आझाद मैदान, परंतु इथं उपोषण करण्यासुद्धा आदा आझादी इथं पत्रकारांना नाही आहे. गेटमध्ये तपासणी होते की तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. म्हणजे आता एकीकडे सर्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे काल जयंती झाली तर सर्वच खालच्यापासून वरच्या व वरपर्यंत सर्व राजकीय नेते, सर्व राजकीय मंत्री हे त्यांचा आधार घेऊन सर्वांना सांगतात की आपले अधिकार वापरा आणि अधिकाराचा वापर करून लोकांचा फायदा करा, परंतु इथं तसं काही दिसत नाही आहे. आणि यानंतरही रविराज मोरे हे जेव्हा जेव्हा आंदोलन करतील पत्रकारांसाठी, त्यांच्यासाठी ही संघटना सदैव त्यांच्यासोबत राहील अशी मी ग्वाही या प्रसंगी देतो.